तुमची नोकरी सुरक्षित आहे का? AI मुळे IT क्षेत्रात लाखो नोकऱ्या धोक्यात येणार आहेत. ChatGPT, Copilot आणि ऑटोमेशन टूल्समुळे बेसिक कोडिंग पासून IT सपोर्टपर्यंत अनेक जॉब्स गायब होऊ शकतात. पण हे खरोखर सत्य आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की कोणते जॉब्स धोक्यात आहेत आणि कोणत्या नवीन संधी निर्माण होणार आहेत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे AI मुळे तुम्ही तुमचे करिअर कसं सुरक्षित करू शकता. AI म्हणजे काय? AI म्हणजे एक अशी तंत्रज्ञान प्रणाली आहे जी माणसांसारखा विचार करू शकते, निर्णय घेऊ शकते आणि काम स्वयंचलित करू शकते. काही मोठा बदल IT मध्ये दिसत आहे. चॅटबोट्स आणि AI help desk. ग्राहकांना मदत करण्यासाठी माणसांऐवजी AI bots वापरण्यात येत आहेत. कोड ऑटो कम्प्लिशन आणि ऑटोमेशन. को पायलट, ChatGPT यांसारखे AI tool basic coding करू शकतात. AI driven data analytics. कंपन्या निर्माण करण्यासाठी AI based reporting आणि डेटा मॉडेल वापरण्यात येत आहेत. कोणत्या नोकऱ्या धोक्यात येणार आहेत? IT supporter आणि हेल्प डेस्क. AI chatbots आणि व्हर्च्युअल अनालिटिक्स बेसिक टेक सपोर्टचं काम करतात आणि डेटा एंट्री आणि मॅन्युअल रिपोर्टिंग. AI आता data analysis, report generation, basic एंट्रीचं काम करू शकतो. बेसिक वेब डेव्हलपमेंट आणि सॉफ्टवेअर टेस्टिंग. को पायलट सारखे टूल्स कोड सुचवतात आणि ऑटोमेटेड टेस्टिंग मॅन्युअल टेस्टिंग पेक्षा वेगवान चालतात. कोणत्या नवीन संधी उपलब्ध होणार आहेत? AI आणि machine learning engineer. AI software आणि ऑटोमेशन सिस्टम डेव्हलप करण्यासाठी स्पेशलिस्ट लागणार. सायबर सिक्युरिटी आणि क्लाउड इंजिनियर्स. AI सोबत हॅकिंगच्या संधीही वाढतात, त्यामुळे सुरक्षा आणि क्लाउड स्पेशलिस्टची गरज जास्त भागणार आहे. डेटा सायंटिस्ट आणि AI strategist. Data हे AI साठी सोनं आहे, त्यामुळे डेटा सायन्स आणि AI strategy jobs भरपूर असतील. 2017चा AIचा इतिहास. 2017मध्ये AI आणि ऑटोमेशनची भीती पहिल्यांदा निर्माण झाली. त्यामुळे त्या वर्षी गुगलने डीप माइंड AI launch केले होते, जे स्वतःहून शिकत होते. त्यामुळेच तेव्हापासून मोठ्या AI कंपन्या AI वर भर देऊ लागल्या. आज 2025 मध्ये AI केवळ फक्त IT मध्ये नाही, तर प्रत्येक क्षेत्रात परिणाम करत आहे. मग प्रश्न पडतो, आपली नोकरी सुरक्षित आहे का? AI साठी तयार राहायचं. मग हे करा. नवीन टेक्नॉलॉजी शिका. AI, machine learning, cloud आणि सायबर सिक्युरिटी शिकणे गरजेचे आहे. सॉफ्टवेअर स्किल डेव्हलप करा. AI creativity आणि माणसांचे निर्णय क्षमतेची जागा घेऊ शकत नाही. अडॅप्टेबिलिटी वाढवा, बदल स्वीकारा आणि नवीन संधी शोधा. AI ही संधी आहे, समस्या नाही. बदल स्वीकारा तर करिअर उज्ज्वल होऊ शकतं. तर तुम्हाला काय वाटतं, AI मुळे तुमच्या IT जॉबवर परिणाम होणार आहे का? कमेंट्समध्ये तुमचं मत सांगा आणि #चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.